19 लाख 29 हजार रुपयांचा प्रतिबंधित गुटखा वाहनासह जप्त. तीन व्यक्तींविरुद्ध दोन गुन्हे दाखल. स्थानिक गुन्हे शाखेची परत अवैध धंद्यांवर कारवाई. याबाबत थोडक्यात हकीकत अशी की, पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात अवैध धंद्यांवर कठोर कारवाईसाठी मोहीम जिल्ह्यामध्ये राबवण्यात येत आहे. त्या अनुषंगाने अवैध धंद्यांवर कारवाई करीत असताना दिनांक 11 ऑक्टोबर रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळालेल्या माहितीवरून गुटख्याची अवैध विक्री करण्यासाठी वाहतूक करीत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या मार्गदर्शनात सदरचे पथक दिनांक 11 ऑक्टोबर रोजी पोलीस ठाणे चाकूर व देवणी हद्दीत सापळा लावून महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र राज्यामध्ये विक्रीसाठी प्रतिबंधित केलेल्या गुटख्याची अवैध विक्री व्यवसाय करण्यासाठी वाहतूक करणाऱ्यांवर दोन गुन्हे दाखल करण्यात आले असून दोन्ही गुन्ह्यात 7 लाख 79 हजार 270 रुपयांच्या प्रतिबंधित गुटख्याचा मुद्देमाल जप्त केला आहे. तसेच गुन्ह्यामध्ये वापरलेली 11 लाख 50 हजार रुपयांची दोन चारचाकी वाहन असा एकूण 19 लाख 29 हजार 270 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. प्रतिबंधित गुटख्याची अवैधरित्या विक्री, वाहतूक, साठवणूक करताना मिळून आलेले तीन जणांविरुद्ध पोलीस ठाणे संबंधित पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस करीत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस अंमलदार रियाज सौदागर, अर्जुन राजपूत, साहेबराव हाके, सूर्यकांत कलमे, संजय कांबळे, मनोज खोसे, पाराजी पुठ्ठेवाड, तुळशीराम बरुरे यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.